जोहार मायबाप जोहार, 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 तुमच्या माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. बहु भुकेला झालो देवा, तुमच्या उष्टासाठी आलो. बहु भुकेला झालो देवा, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. बहु केली आस देवा, तुमच्या दासाचा मी दास. बहु केली आस देवा, तुमच्या दासाचा मी दास, तुमच्या दासाचा मी दास, तुमच्या दासाचा मी दास. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. चोखा म्हणे पाटी देवा, आणली तुमच्या उष्ट्यासाठी. चोखा म्हणे पाटी देवा, आणली तुमच्या उष्ट्यासाठी, आणली तुमच्या उष्ट्यासाठी, आणली तुमच्या उष्ट्यासाठी. जोहार मायबाप जोहार, देवा माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमचा माराचा मी मार, तुमच्या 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 माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, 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 तुमच्या माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. बहु भुकेला झालो देवा, तुमच्या उष्टासाठी आलो. बहु भुकेला झालो देवा, तुमच्या उष्ट्यासाठी आलो. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार.
जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. बहु केली आस देवा तुमच्या दासाचा मी दास, बहु केली आस देवा तुमच्या दासाचा मी दास, तुमच्या दासाचा मी दास, तुमच्या दासाचा मी दास. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमच्या माराचा मी मार, तुमच्या माराचा मी मार. चोखा म्हणे पाटी देवा आणली तुमच्या उष्ट्यासाठी, चोखा म्हणे पाटी देवा आणली तुमच्या उष्ट्यासाठी, आणली तुमच्या उष्ट्यासाठी, आणली तुमच्या उष्ट्यासाठी. जोहार मायबाप जोहार, देवा माराचा मी मार. जोहार मायबाप जोहार, तुमचा माराचा मी मार, तुमच्या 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 माराचा मी मार.